नमस्कार, मी क्षिती जोग.
नमस्कार, मी साजिरी जोशी.
आज आम्ही तुमच्या समोर आलोय आमचा वेब शो घेऊन, बाई तुझ्यापायी, जो फक्त मराठी झी फाईव्ह वर आहे आणि तो एकतीस तारखेपासून स्ट्रीम होतोय. आम- आमच्या दोघींचीही इच्छा म्हणा की आम्हाला खरंच असं वाटतं की हा शो प्रत्येक घरात बघितला गेला पाहिजे आणि तुम्हाला आनंदही वाटेल, थोडं धैर्यही वाटेल, थोडं आपण काहीतरी आयुष्यात केलं पाहिजे असंही नक्की वाटेल.
आणि आपण फार स्पेशल ठिकाणी आज आलोय, कारण अ, आमच्या मागे अ, फारच कमाल असं आर्ट केलेलं आहे आणि आम्हाला खूप स्पेशल वाटतंय इकडे येऊन अ, बाई तुझ्यापायी प्रमोट करणं, कारण अ, जसं क्षितिताई म्हणाली की प्रत्येकाला ज्यांनी एक स्वप्न पाहिलंय त्या प्रत्येकाला रिलेट होण्यासारखी ही सिरीज आहे आणि प्रत्येकाला अहिल्या आणि लक्ष्मी रिलेट होण्यासारख्या आहेत. त्यामुळे सगळ्यांनी ही सिरीज पाहावी आणि थोडंसं बळ घेऊन जावं असं मला वाटतं.
किती मॅडम, तुम्ही मला एक सांगा, ही जी आता म्युरल पेंटिंग झालेली आहे ती तुम्हाला कुठे आठवण येते का एखादची?
हो, क- इथे ज्या ठिकाणी हे म्युरल पेंटिंग आहे सायनला, अ, मी चेंबूरला राहायचे पूर्वी आणि माझं कॉलेज दादरला होतं, त्यामुळे हा माझा रोजचा रस्ता होता आणि अ, त्यामुळे मी इथनं रोज जाताना ही नेहमीची जागा आहे माझी ओळखीची. आज तिथे आपलं पेंटिंग लागलंय बघून खूप खूप छान वाटतं.
क्या बात.
तुम्ही काय सांगाल, तुमच्या कॉलेजची काय गोष्टी अशा?
मी पण रुईया कॉलेजचीच आहे, त्यामुळे हा रस्ता अ, माझ्यासाठी अ, फारच म्हणजे ओळखीचा आहे आणि ओव्हरऑलच हे जे म्युरल पेंटिंग केलंय ते इतकं सुंदर आहे, म्हणजे अ, असं रस्त्यावर पटकन बघताना, म्हणजे जेव्हा पहिल्यांदा मी हे पाहिलं होतं तेव्हाच मी फार भारावून गेले होते आणि अगदी सुरुवातीलाच माझ्या करिअरच्या इतका सुंदर म्हणजे प्रमोशनसाठी इतके मेहनत करतायत हे सगळे लोक मराठी झी फाईव्ह आणि अ, झीच्या टीम मधले, त्यामुळे फारच भारी वाटतं.
किती मॅडम, आपण पहिले याच्या आधी चित्रपटात मध्ये काम केलं, आज वेब सिरीजवर केलं, तर त्याच्यात फरक काय जाणवतो?
मला कधीच असा फार फरक जाणवत नाही खरं सांगायचं तर कामामध्ये, एक्सेप्ट फॉर नाटक आणि सिनेमा, कारण ते कॅमेरा आणि अ, अ, प्रत्यक्ष स्टेजमध्ये असणारे लोक ह्याच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं मेहनत तेवढीच आहे, काम तेवढंच आहे. आमच्यापेक्षा जास्त मेहनत आणि फरक हे टेक्निकल टीमला असतो आणि त्यांना तो जास्त जाणवतो, लेखकांना डेफिनेटली जाणवतो.
खरं.
मला असं नाही वाटलं, पण या शोच्या निमित्ताने अ, साजिरी, निपुण सर डिरेक्टर आमचे, आमचे लेखक अ, निखिल खैरे आणि मुक्ता बाम, सिद्धेश धुरी, शिवराज, ही जी सगळी माणसं आहेत त्यांच्याबरोबर काम करण्याची माझी पहिली वेळ होती आणि मला खूप जास्त मजा आली. सो हा एक एक्सपिरियन्स माझ्यासाठी आयुष्यभरासाठी एक आनंद देऊन गेलाय मला.
आणि तुमचं काय अनुभव?
अ, बाई तुझ्यापायी अ, ही वेब सिरीज माझ्या आयुष्यात फारच अ, अनपेक्षित काळात आली आणि फार पटकन शूट सुरू झालं आणि खूपच दिग्गज कलाकारांबरोबर मला काम करता आलं, म्हणजे क्षितिताई, निपुण सर, आणि अ, फारच आनंददायी होता अनुभव. आणि आता जेव्हा ती सिरीज सगळ्यांपर्यंत पोहोचतीये तेव्हा अ, फार छान छान कॉमेंट्स येतात, फार आवडतीये लोकांना सिरीज आणि मला वाटतंय की अ, आमचा हाच प्रयत्न राहील की ही सिरीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी आणि त्यांनी ती पाहावी.
Thank you.
धन्यवाद.